नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या आणि या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या योजनेचा बारावा हप्ता म्हणजेच मागील जून महिन्याचा हप्ता बऱ्याचशा महिलांना उशिरा मिळाला. त्याचबरोबर काही महिलांना हा बारावा हप्ता मिळालाच नाही. तर या योजनेचा तेरावा हप्ता म्हणजेच या जुलै महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार आणि ज्या महिलांना हा हप्ता मिळत नाही तर त्यांचं पुढे काय होणार या संबंधित ही महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ थोडी महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. महिला भगिनींनो, आपल्याला माहिती आहेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ दिला जातो. परंतु या योजनेचा तेरावा हप्ता म्हणजेच या जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न बऱ्याचशा महिला भगिनींना पडला आहे. मीडियामध्ये असलेल्या माहितीनुसार या योजनेचा तेरावा हप्ता म्हणजेच जुलै महिन्याचा हप्ता पाच ऑगस्टपर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यावर जमा केला जाईल अशी माहिती आहे. परंतु ही माहिती कितपर्यंत खरी आहे हे येणाऱ्या काळामध्येच आपल्याला समजेल. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांच्या अर्जाची पुन्हा छाननी करण्याचे शासनाकडून बोलले जात आहे आणि या छाननीनंतर ज्या महिला या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अपात्र ठरत आहेत त्या महिलांचा लाभ हा बंद केला जाणार आहे. परंतु अर्जांची छाननी करण्यासाठी तुर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे. जून महिन्यात या योजनेला एक वर्ष पूर्ण झाले. योजनेचा पहिला लाभ राज्यातील दोन कोटी चौतीस लाख महिलांना मिळाला होता. त्यानंतर ही संख्या कमी जास्त होत गेली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या कमी करण्यासाठी अर्जांची छाननी करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेता सरकारने सध्या ही प्रक्रिया थांबवली आहे. म्हणजेच निवडणुका संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाईल, त्यानंतरच सरकार छाननीबाबत पुढील पावले उचलेल अशी अपेक्षा आहे. तुर्तास या अपडेटबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन एका अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.